अध्यक्ष महोदय, त्याही वेळेला आम्ही राऊत साहेब याला बरेच प्रश्न उपस्थित, सुनील प्रभू आहे तिकडे, हे सुद्धा आता मला समर्थन करतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यावेळेला जो रामकी तुम्ही आणला होता, हो स्टँडिंग कमिटीने आणला आणि आता ते खासदार झाले.
9 नंबर आहेत का?
अध्यक्ष महोदय, त्या रामकीला ब्राझीलच्या टेक्नॉलॉजी बरोबर टायप केला आणि अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात काय आलं अध्यक्ष महोदय की ओडरलेस, याच्यात दुर्गंधी येणारच नाही.
9 नंबर सुभाष दाते आहेत का? घेऊन पुढचे ते नव्हते तर हे जे उपस्थित आहेत त्यांच्या ओळीने घेऊ.
हे सगळे जे तुम्ही प्रश्न उपस्थित करतायत ना आज, हे सगळे प्रश्न आम्ही स्थायी समितीमध्ये उपस्थित केले की याच्यातनं दुर्गंधी येईल, वास येईल, पक्षी येतील, त्यातनं लिचिड निघेल, त्यातनं पॉयझनियस गॅस निघेल.
कुठे आहेत?
त्यावेळेला अध्यक्ष महोदय आम्हाला सांगण्यात आलं की ब्राझीलची एक स्पेशल टेक्नॉलॉजी, त्याचा टायप या रामकेशशी करून या आणि त्या अर्थानं अध्यक्ष महोदय हे सगळ्या गोष्टीला आळा बसेल किंवा हे होणारच नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून माझा प्रश्न एवढाच आहे, आज प्रश्न तुम्ही उपस्थित केला तो बरोबर आहे, त्याला तुम्ही काय आपल्याला बाहेर स्थलांतरित करायचंय करा, बैठक घ्यायची घ्या, पण तुम्ही महानगरपालिकेने मुंबईतल्या लोकांना जे त्यावेळेला फसवलं आणि अध्यक्ष महोदय त्यामध्ये सांगितलं ओडरलेस, हा कॉन्ट्रॅक्टर आणणारा काम जो आहे ओडरलेस आहे, त्याचा टाय ब्राझीलशी आहे, त्या सगळ्या विषयात आम्हाला जे फसवलं त्याची पण तुम्ही चौकशी करणार का नंबर 1, आणि चौकशी करून त्याचाही अहवाल त्या बैठकीत तुम्ही मांडणार का नंबर 2. आता हे झालं चौकशीचे भाग. तिसरा मुद्दा जो त्यांनी मांडलेला आहे की स्थलांतरणाचा विषय आता खूप ऐरणीवर आलेला आहे, या ईशान्य मुंबईतल्या भागातल्या नागरिकांची मागणी आहे, त्यामुळे त्या विषयामध्ये सरकार महानगरपालिकेला विचार करायला लावेल का? आवश्यक असेल तर स्थलांतरित जागा देण्याचा निर्णय सुद्धा महानगरपालिकेसाठी आवश्यक असेल तर राज्य सरकार करणार का, असा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिषजींनी नक्की नक्की ही दुर्गंधी कोणी आणली याच्यावर या ठिकाणी भाष्य केलेलं आहे आणि ही दुर्गंधी येण्यामागचं कारण काय आहे, त्याच्याबद्दल तो प्रोजेक्ट कशा पद्धतीनं आला याची माहिती नक्की घेतली जाईल, त्याचा अहवाल देखील सभागृहासमोर ठेवण्यात येईल. परंतु महत्त्वाची गोष्ट आशिषजींनी सांगितलं आणि सुनील राऊत साहेबांनी देखील सांगितले की हे जर शिफ्टिंग करायचं झालं तर जागेचं ॲक्विजिशन कुठं आहे, हे कुठं जाणार आहे. तर मला सभागृहाला इथं सांगितलं पाहिजे की जिल्हाधिकारी मार्फत अंबरनाथमध्ये 18 हेक्टर जमिनीचं भूसंपादन करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि हे भूसंपादन झाल्यानंतर जी सन्मान्य सदस्यांनी मागणी केलेली आहे त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल.
सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, बऱ्याचशा लक्षवेधी आहेत, अजून बऱ्याचशा लक्षवेधी आहेत, कारण सन्माननीय भास्कर जाधव साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं एकच लक्षवेधी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चालते. घ्या सुनील प्रभू साहेब,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ती जागा जी आहे ती कुठे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नंतर मग इकडे असणाऱ्या लोकांना आपण दिलासा देऊ. माझे मित्र ठीक आहे, त्यांनी जागा बघितली आहे.
आपण बोला, माझ्याकडे बघून बोला, आपण
अध्यक्ष महोदय, आता मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं मी जागा बघितलेली आहे, अजून कारवाई झाली नाही, याच्यावरती हरकत आहे.
बोला, बोला प्रभू साहेब,
अध्यक्ष महोदय, ही जी टेक्नॉलॉजी या ठिकाणी आणली ती टेक्नॉलॉजी लँड फिलिंग त्यावेळेला पर्यावरणाच्या नियमाप्रमाणे या शहरातल्या आणि देशातल्या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत तिकडे ज्या डम्पिंग ग्राउंडवरती तो कचरा येतो तो शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं विल्हेवाट करावी म्हणून पर्यावरणाच्या नियमानुसार काही अटी या महानगरपालिकेला घातल्या गेल्या आणि त्या कंपल्सेशनमध्ये मुंबई महानगरपालिकेने 1, 2, 3, 4 पर्याय शोधले. आता अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ही जी टेक्नॉलॉजी आणली ना त्याचं सगळं प्रेझेंटेशन म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन आयुक्त, तत्कालीन स्टँडिंग कमिटीचे सदस्य, या सगळ्यांना जे कोण असतील ते, जे असतील ते त्यांना सगळ्यांना दाखवलं गेलं. आणि मग हा प्रस्ताव आणावा म्हणून का तेच तर बोलतोय पुढे मी, ते बोलायचं मला, ते राहून तुम्ही मला बोलायला अडचण का आणताय? मला जे खरं बोलायचं ते बोलू दे. तर अध्यक्ष महोदय, तर त्या टेक्नॉलॉजीमध्ये असं सांगितलं गेलं की ही टेक्नॉलॉजी केली की दुर्गंधी येणार नाही, तो सगळा कचरा जो आहे तो जमिनीमध्ये बसेल आणि कार्बन डायऑक्साईडची आपण निर्मिती करू.
प्रभू साहेब बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
कार्बन शहर तयार निर्माण करण्यामध्ये आपलं जे काही शहर आहे ते फार मोठं मुंबई शहराची त्याच्यात हे होईल, आपण जगाच्या सगळ्या पर्यावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करणार, त्याच्यामध्ये आपला नंबर 1 असेल, असं गोड गोड स्वप्न दाखवली गेली. आणि रामकी ना, ही रामकी कंपनी मुंबई शहरात नाही, सिंगापूरमध्ये आम्ही गेलो होतो अध्यक्ष महोदय, त्या सिंगापूरमध्ये या रामकीचा एवढा बोलबाला होता की रामकी नावासारखी दुसरी कुठची कंपनीच नाही.
अध्यक्ष महोदय, मला असं म्हणायचं आहे की रामकीने आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जे कचऱ्याचे प्रोजेक्ट केले ते सगळे फेल गेले. कचरा उचलायचे असो, डम्पिंग ग्राउंडचे असो. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणाची तुम्ही चौकशी करणार का? आणि दुसरं असं की ते टेक्नॉलॉजी ब्राझीलची आहे की नुसतं ब्राझील म्हणून मुंबई शहरामध्ये आणून दाखवली, हे चेक करण्यासाठी या विधिमंडळाची एक समिती तुम्ही ब्राझीलला पाठवणार काय? हे माझे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांनी सुरुवातीला जे माझ्या उत्तरामध्ये थोडंफार करेक्शन केलं तसं उत्तर मी दिलेलं नव्हतं. माझी विनंती आहे की सुनील प्रभूंसारख्या सिनियर सदस्यांनी उत्तराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यामुळे चुकीचं पटलावर राहू नये म्हणून सांगितलं. आणि जी मागणी प्रभू साहेबांनी केली तीच मागणी आशिष शेलार साहेबांनी केलेली होती. ही दुर्गंधी तिथं कशी आली, कुणी आणली, या संदर्भातली चौकशी नक्की केली जाईल. त्याच्यात रामकी असेल तर त्याची पण चौकशी केली जाईल आणि त्यावेळेचे जे जे कोण असतील त्यांची पण चौकशी केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 9.